साठ वर्षीय विकृत व्यक्तीकडून दहा वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न झाला. मात्र मुलीनं आरडाओरड केल्यानं त्यानं पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण मुलीच्या आजीनं नराधमाला अडवून चांगला चोप देत पोलिसांच्या ताब्यात दिलं. या घटनेची नोंद रात्री उशिरा शिरोली पोलिसात झाली आहे. हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली इथं पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गालगत चार चाकी नवीन कार गाड्यांचा पार्किंग डेपो असून या डेपोमध्ये कित्येक वर्षापासून एक कुटुंब वॉचमन म्हणून काम करतंय. या परिसरात महागड्या कार पार्किंग असल्यानं कार कंपनीनं इथं खाजगी सिक्युरिटी नेमून चोवीस तास गार्ड तैनात ठेवले आहेत. या दरम्यान मूळचा सोलापूर जिल्ह्यातील वैराग इथं राहणारा साठ वर्षीय सुहास शंकर गावसाणे हा जेवणाचा बहाणा करून कंपनीत आला आणि त्यानं सुपरवायझरकडं पाणी मागितलं. सुपरवायझरनं त्याला वॉचमनच्या घरातून पाणी आणण्यास सांगितलं असता सुहासनं वॉचमनच्या कुटुंबातील एका अल्पवयीन मुलीकडून पाणी घेऊन तिला बाजूस असणाऱ्या जनावरांच्या गोठ्यात नेलं आणि स्वतःचे कपडे काढून लज्जास्पद वर्तन करत अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. यावेळी मुलीनं आरडाओरड केल्यानं घरातील आजीनं गोठ्याकडे धाव घेतली. त्यावेळी सुहास गावसाणेनं पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण आजीनं त्याला अडवून चांगला चोप दिला आणि शिरोली एमआयडीसी पोलिसांच्या ताब्यात दिलं. या गुन्ह्याची नोंद शिरोली पोलिसात रात्री उशिरा करण्यात आली.